आजपासून विदर्भ तापण्याची शक्यता आहे. पुढचे काही दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान खात्याकडून दिला गेलेला आहे. त्याच्यामुळे 2 ते 3 अंशांनी तापमानामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे आणि या अनुषंगानं सध्या इथल्या सगळ्या नागरिकांनी स्वतःची आरोग्याची काळजी घेणं फार आवश्यक असेल, कारण आजपासून विदर्भ पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं तसा थेट अलर्ट दिलेला आहे. 2 ते 3 अंशांनी थेट तापमानामध्ये वाढ होणार आहे. त्याच्यामुळे उकाड्यापासून स्वतःचं आणि घरातल्या सगळ्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी ही निश्चित आपल्या सगळ्यांवर असणार आहे. आरोग्य विभागाकडून या संदर्भात अलर्ट जारी केला जातोय. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊया. जितेंद्र, जर का तापमान अशा पद्धतीने थेट 2 ते 3 अंशांना वाढणार असेल तर नागरिकांसाठी कुठल्या सूचना शासनाकडून दिल्या गेल्यात?
रिद्धी, आपण पाहिलेलं आहे की मे महिना उलटून गेलेला आहे, जवळपास उलटत चाललेला आहे आणि तापमान जे आहे ते 45 डिग्रीवर खूप कमीदा गेलेला आहे. कालचा जर विचार केला तर काल अकोला हे सर्वाधिक हॉट असं ठरलेलं होतं विदर्भामध्ये. 45 डिग्रीच्याही वर इथे तापमानाची नोंद करण्यात आली आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यांचं जे तापमान आहे ते 41 अंशाच्या वर गेलेलं आहे.
जी.
आणि आजपासून नवतपा सुरू होत आहे. नवतपा म्हणजे पुढील जे 10 दिवस आहेत किंवा 9 ते 10 दिवस जे आहेत ते अतिउष्णतेचे राहणार आहेत आणि हवामान विभागाने देखील आता उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. त्यामुळे नक्कीच तापमान जे आहे ते सामान्यपेक्षा 2 ते 3 अंशांनी वाढलेलं आपल्याला दिसेल.
जी.
तापमान हे 45 डिग्रीच्या वर राहण्याची शक्यता आहे. जर पूर्व विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भापेक्षा पश्चिम विदर्भातील जे जिल्हे आहेत म्हणजे अकोला, यवतमाळ, अमरावती, वर्धा, वाशिम या जिल्ह्यातील तापमान अधिक उष्ण होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने जे आहे ते आता नागरिकांनी देखील स्वतःचीच काळजी घ्यावी. गरज नसेल तर दुपारच्या वेळी आणि जेव्हा जास्त ऊन तापतं त्यावेळेस घराबाहेर पडू नये.
जी.
आवश्यक असल्यास तेव्हाच घराबाहेर पडावं, पाण्याचा वापर करावा, थंड आपल्या शरीराला कसं ठेवता येईल याकडे आपलं काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते प्रशासन आणि आरोग्य विभागाने केलेलं आहे.
जी जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
रिद्धी.